ग्रामदैवत रामलिंग यात्रेनिमित्त निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान, भोईंजे, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. हे स्पर्धा टाईप गटातील पहलवानांसाठी कुस्त्या असणार आहे. ओपन गटासाठी एकसष्ट हजार व चांदीची गदा प्रथम क्रमांकासाठी व द्वितीय क्रमांकासाठी एक्केचाळीस हजार, तृतीय क्रमांकासाठी एकतीस हजार, चतुर्थ क्रमांकासाठी एकवीस हजार असे ओपनचे महाराष्ट्रातील कोणीही पहलवान खेळू शकता, समावेश होऊ शकता, आपण सहभागी होऊ शकता. बार्शी तालुका मर्यादित स्पर्धा असणार आहे. क्रमांक एकच्या बक्षीस असणार आहे एकवीस, द्वितीय अकरा, तृतीय सात हजार तर चतुर्थ पाच हजार. त्याच पद्धतीनं कुमार गटातील पंचावन्न के जी वजन गटातील पहलवानांना चांगलं मानधन आहे, जेणेकरून तालुक्यातील कुस्ती वाढावी या उद्देशानं हे स्पर्धा ठेवण्यात आलेलं आहे. प्र- क्रमांक एक आहे अकरा हजार, द्वितीय सात हजार, तृतीय पाच हजार व चतुर्थ एकवीसशे रुपये असा आहे. तर संयोजक यात्रा पंच कमिटी, ग्रामस्थ भोईंजे, तालुका बार्शी. धन्यवाद, धन्यवाद. यात कौतुकाची गोष्ट म्हणजे विशेष अशी हरणाऱ्या पहलवानांसाठी सुद्धा कौतुक केलेले. चांगली कुस्ती करून एखादा पहलवान हरत असेल तरीही त्यांना काही बक्षीस देण्यात येत आहे. तर सर्व पहलवानांनी तुम्ही सहभागी व्हा. दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस दुपारी एक वाजता. धन्यवाद.